ते म्हणाली महिला, ते भगिनी जे आहे की या, या आमच्या नगरातल्या ज्या गडर लाईन तुंबल्या आहेत, भरगच्च भरलेले आहे, परंतु त्याकडे कोणी लक्ष देत नाही. मग लक्ष देत नाही असं म्हणाले. आता ही मीटिंग पण त्याच्यासाठी आहे. आजची जी बैठक आहे ती आपण त्याच्यासाठीच घेतली आहे की तुमच्या समस्या ज्या आहे त्यासाठी आपण अठ्ठावीस तारखेला, येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला महानगरपालिका धंतोली झोनवर आपण जे आहे घेराव आंदोलन घेणार आहोत प्रशासनाविरोधामध्ये, शासनाच्या विरोधामध्ये, की बाबा आमच्या या कौशल्या नगरामधली, बाबुळखेड्यामधली जी पन्नास वर्षाची जी गटर लाईन आहे किंवा आंबेडकर नगर कुंजीलाल पेठ आहे, तिकडे रिपब्लिकन वसाहत आहे किंवा अशा प्रकारच्या ज्या वस्त्या आहे तिथेही जनता राहते, माणसं राहतात, नागरिक राहतात, तर ते पण या देशाचे नागरिक आहे. त्यांचे प्रश्न जिकरीचे आहे, महत्त्वाचे आहे, ते सोडवण्याचं काम शासनानं केलं पाहिजे. यासाठी आपली ही बैठक आहे. परंतु आज कौशल्या नगरमधल्या या नऊ नंबर गल्लीचा अनुभव असा आहे
बाबा आहे त्यांचे.
की बोलावल्यानंतरही जनता जर येत नसेल तर जे शासन करत आहे, प्रशासन जे व्यवस्था तुमचे प्रॉब्लेम सॉर्ट आउट नाही करत आहे ते बरोबर आहे. तुम्हाला जे प्रॉब्लेम आहे म्हणतात, ते म्हणाले की त्या गल्लीमध्ये पाणी साचते, बरोबर आहे, अजून साचेल, डुबाल तुम्ही, तुमचे गटर भरलेले असून तुमचे जे आहे टॉयलेट जे आहे पाणी निराकरण होत नाही, निस्सारण होत नाही, त्या मला निस्सारण होत नाही, बरोबर आहे. तुमच्या तब्येती त्याच्यामुळे खराब होत असेल, अगदी होणार, खराब होणार, कारण की तुम्ही त्याच लायकीच्या
उलटा उलटा भाषण.
त्याच लायकीच्या कारण कारण की आम्ही जर आम्ही जर हे प्रॉब्लेम नको आहे यासाठी जर आम्ही एकत्र यायला पाहिजे, त्याला लोकशाही म्हटल्या जाते. प्रॉब्लेम असूनही आम्ही एकत्र येत नाही आणि म्हणता प्रॉब्लेम आहे.
तुम्ही म्हणता आमच्या नगरामध्ये प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आहे, परंतु मात्र आम्ही एकत्र आलो पाहिजे आणि प्रशासनाला जे आहे आपण सवाल केला पाहिजे, प्रश्न केला पाहिजे, परंतु मात्र आम्ही एकत्र येऊन नाही राहिलोय. मग एकत्र नाही येणार तर प्रश्न कसे सुटेल तुमचे? म्हणून जे शासन व्यवस्था तुमच्यावरती जो अन्याय करत आहे तो बरोबर आहे ना त्यांचा. आणि तुम्हाला तो अन्याय जर दूर करायचा असेल तर तुम्हाला संघटित व्हावं लागेल आणि संघटित झाल्याशिवाय तुमचे प्रॉब्लेम जे आहे निराकरण होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि तुमच्यासाठी झटणारं कोणीही राहणार नाही मग.
सही नाही आहे. मिळतच नाही तर नाव.
म्हणून यासाठी तुम्हाला जे आहे निवडणुका जे आहे येत राहील जात राहील, परंतु तुम्ही एकत्र आले नाही पाहिजे अशा प्रकारची फिल्डिंग लावण्यात येत आहे. तुम्हाला.